नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा इतर सोलार कृषी पंप योजनेचा तुम्ही अर्ज केला आहे आणि अर्ज केल्यानंतर तुम्हाला काही अडचणी आल्या, त्या अडचणी तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल धन्यवाद. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सोलार डीलर संपर्क नंबर पाहिजे असा एक आपल्याला कमेंट आली होती. म्हणजेच तुम्हाला जी एजन्सी आहे, जे कंपनी आहे त्यांचा संपर्क नंबर पाहिजे आहे. तर शेतकरी बांधवांनो, या संदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट पाहणार आहोत, महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल किंवा इतर सोलार कृषी पंप योजना असेल, तुम्ही अर्ज केलाय आणि अर्ज भरून पेमेंट करून तुमची प्रोसेस पूर्ण झाली आणि तुम्हाला आता इन्स्टॉलेशन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जे वेंडर आहे, जे कंपनी आहे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पाहिजे, टोल फ्री नंबर पाहिजे असं आपल्याला कमेंटमध्ये आलं होतं. त्यानुसार आपण हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हा संपर्क नंबर सध्या तर कुठं भेटणार नाही, कारण की जे MSCB आहे आणि जी कंपनी आहे त्यांच्यामध्ये मेल कम्युनिकेशनद्वारे हे कॉन्टॅक्ट होत असतात. त्यामुळे तुम्हाला जर काय मेल करायचा असेल तर ती तुम्ही जे कंपनी निवडली त्या कंपनीद्वारे तुम्ही इंटरनेटवर किंवा गुगलवर सर्च करू शकता आणि तिथे तुम्ही लेखी कंप्लेंट करू शकता तुम्हाला जर काही तक्रार असतील तर. कारण की contact number, toll free number अजून तर आलेले नाहीत. जर आले असतील तर शेतकरी बांधवांना विनंती की त्यांनी ज्यांना माहीत असतील त्यांनी कमेंटद्वारे नक्कीच कळवा, कारण जेणेकरून जे दुसरे आपले जे लाभार्थी बघणारे त्यांना सोपं होऊन जाईल. ईमेल ID तर आपण लवकरच ते तुम्हाला शेअर करण्याचा प्रयत्न करू, कारण की कंपन्या ह्या जे आहेत वेंडर कंपन्या आहेत त्या सतत चेंज होत चाललेल्या आहेत. त्यामुळे कुठल्या कंपनीचा तुम्हाला ईमेल ID number द्यावा आणि संपर्क नंबर तर सध्या अवेलेबल नाही. ईमेलद्वारे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सगळ्यात बेस्ट आहे का तर तुम्ही महावितरणचा जे वेबसाईट आहे, जी मेल ID ज्या तिथे लागू केलेला आहे, तुम्ही तिथे मेल IDवर करू शकता, कारण की हे महावितरणचं गव्हर्नमेंटचं पोर्टल आहे, तिथे तुम्हाला कंप्लेंट तुम्ही करू शकता, ईमेल करू शकता. पण तुम्हाला जे सोलार आहे ते सोलारचं जी कंपनी आहे त्या कंपनीला सध्या तर कॉन्टॅक्ट करण्यासाठी तुम्हाला ही नवनवीन कंपनी आलेल्या आहेत, त्यामुळे नवनवीन कंपनीचे कॉन्टॅक्ट नंबर आणि ईमेल ID देणं अशक्य आहे. त्यामुळे तुम्ही महावितरणला संपर्क करू शकता, जेणेकरून तुम्हाला तिथेच माहिती भेटू शकते. आणि आता सध्या तर खूप टाईम लागतंय, डिले होत आहे की जे अर्जाची प्रोसेस आहे, जे पेमेंट प्रोसेस आहे, वेंडर सिलेक्शन आहे किंवा इतर सर्वे असतील किंवा जॉईंट सर्वे असतील, हे जे आहे ते खूप डिले प्रोसेस चालली आहे. कारण की कुणाला 7-8 महिने, कुणाला 3 महिने, कुणाला 4 महिने संपर्क होत नाही, कुणाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही, कुणाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं तर पुढच्या प्रोसेससाठी वेळ लागतंय. कुणा सगळ्याच काही शेतकरी बांधवांचं सगळं झालं आहे पण इन्स्टॉलेशनसाठी वेळ लागतोय, असे खूप प्रश्न आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढं सांगण्याचा प्रयत्न केला की कॉन्टॅक्ट नंबर सध्या तर देणं अशक्य आहे. टोल फ्री नंबर येतील पण अजून आलेले नाहीत, कारण कंपन्या प्रत्येक वेळेस सतत चेंज होत चाललेल्या आहेत आणि ज्या कंपन्या आहेत त्या अनोळखी कंपन्या आहेत, कारण की जुन्या कंपन्या होत्या त्याच्याशी आपल्याला थोडंफार संपर्क साधता येत होता, पण सध्या तर कुठलाही संपर्क साधता येत नाही. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण घेऊन येत असत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.